विजय किरण फाउंडेशनच्या वतीने टँकरद्वारे पिण्याच्या पाणी वाटप. सिंदेवाही लोनवाही नगरपंचायतमध्ये पिण्याचा पाण्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे या संकटातून बाहेर येण्यासाठी विजय किरण फाउंडेशनद्वारे पिण्याच्या पाण्याचा वाटप प्रारंभ केले आहे. मान्य नामदार विजयभाऊ वडेट्टीवार, महाराष्ट्र राज्य विरोधी पक्ष नेता, विधानसभा यांच्या संकल्पनेतून सिंदेवाही लोनवाही क्षेत्राकरिता 68 कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर होऊन निविदा प्रक्रियेस तयार असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणार आहे. सिंदेवाही लोनवाही शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष सुनीलभाऊ उट्टलवार, नगर अध्यक्ष, नगर उपाध्यक्ष, सभापती तथा सर्व नगरसेवक, नगरसेविका यांनी आभार व्यक्त केले आहे. विजय किरण फाउंडेशनच्या वतीने सिंदेवाही लोनवाही शहरात टँकरद्वारे पाणी वाटप सुरू आहे.